राज्यातल्या लोकसभा निवडणुकीचं मतदान 5 टप्प्यामध्ये संपन्न झालं. या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गजांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली. राज्याचे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महायुतीमधून तब्बल 15 जागा मिळाल्या आहेत. या 15 जागांवर शिंदेंचे शिलेदार लढत असले तरी त्यापैकी किती जागांवर त्यांना यश मिळेल, कुठे कुठे अपयश मिळेल हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 15 लोकसभा मतदारसंघातून ही निवडणूक लढली असली तरी त्यापैकी किती जागा मिळतील हे आता आपण पाहूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाची ताकद मोठी आहे. त्या मानानं या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद कमी असल्यामुळं या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीकांत शिंदे हे मोठ्या फरकानं विजयी होतील असे संकेत मिळू लागले आहेत. मुंबईतल्याच ठाणे लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे हे निवडणूक लढत आहेत. तर शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं नरेश म्हस्के यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले. शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के हे कमकुवत उमेदवार असल्याची सुरुवातीपासूनच चर्चा होती. त्यामुळं या लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजन विचारे हे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. ठाणे लोकसभा मतदारसंघात महायुतीचं असलेलं कार्यकर्त्यांचं जाळं कामाला लागलं असलं तरी या मतदारसंघात राजन विचारेंचा मोठा प्रभाव आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याविषयी असलेली सहानुभूती पाहता राजन विचारे विजयी होतील असं दिसून येतं. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांच्यामध्ये काटेकी टक्कर होतीये. हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे. त्याचबरोबर या मतदारसंघातील अल्पसंख्याक मतदारांनी ठाकरे यांना दिलेली पसंती पाहता ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना आघाडी मिळणार आहे. यामिनी जाधव यांच्या पक्षांतरानंतर त्यांच्या विरोधात असलेला मतदानाचा कल पाहता या लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे विजयी होतील असा अंदाज आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर हे निवडणूक लढत आहेत. तर या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून ऐनवेळी पक्षबदल केलेले रवींद्र वायकर यांना निवडणुकीत उतरवण्यात आलंय. या लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचा प्रभाव असला तरी उद्धव ठाकरे यांना मोठी सहानुभूती मिळते. तर रवींद्र वायकर यांनी पक्षांतर का केलं याबद्दल केलेलं भाष्य त्यांच्यासाठी अडचणीचं ठरतंय. त्यामुळं या लोकसभा मतदारसंघात अमोल कीर्तीकर हे विजयी होण्याची शक्यता आहे.
मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे हे निवडणूक लढत असून त्यांना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनिल देसाई हे लढत देत आहेत. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची झालेली सभा व राज ठाकरे यांचा महायुतीला पाठिंबा या बाबींमुळे राहुल शेवाळे यांचं पारडं जड असलं तरी अनिल देसाई यांनी स्थानिक प्रश्नांवर आवाज उठवत शेवाळे यांना कडवं आव्हान दिलंय. सध्या या लोकसभा मतदारसंघात राहुल शेवाळे आणि अनिल देसाई या दोन्ही उमेदवारांना विजयाची खात्री आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे निवडणूक लढत असून त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे संजय वाघेरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघात गद्दार हटाव असं अभियान चालल्यामुळं श्रीरंग बारणे यांना ही निवडणूक कठीण गेली आहे. तर महायुतीतील पक्षाने देखील बारणे यांच्यासाठी म्हणावं तेवढं काम केलं नाही, किंबहुना काहींनी तर विरोधात काम केल्याची चर्चा आहे. असं असलं तरी राजकीय बलाबल पाहता श्रीरंग बारणे हे संजोग वाघेरेंच्या पुढं असल्याचं सध्या तरी दिसून येतं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक हे निवडणूक लढत आहेत. तर महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू यांच्या उमेदवारीमुळे या मतदारसंघाचा कौल यापूर्वीच स्पष्ट झाला आहे. झालेल्या मतदानात देखील छत्रपती शाहू यांच्या बाजूनं प्रचंड मतदान झाल्याचं दिसतं. तर सुरुवातीपासूनच छत्रपतींच्या उमेदवारीमुळे संजय मंडलिक यांचं गणित बिघडल्याचं दिसून आलं होतं. या मतदारसंघातल्या जनतेनं दिलेला कौल म्हणजेच छत्रपती शाहूंचा विजय असून तेच खासदार होतील अशी चिन्ह सध्या दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगर इथं शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे हे निवडणूक लढत आहेत. त्याचबरोबर MIMचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे देखील या निवडणुकीतील प्रमुख उमेदवार आहेत. या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना मिळालेली सहानुभूती चंद्रकांत खैरे यांना विजयाकडे घेऊन गेली आहे. तर सुरुवातीपासूनच संदीपान भुमरे यांच्याविषयी मद्यसम्राट नावानं करण्यात आलेली भुमरेंची प्रतिमा सर्वसामान्यांना आवडली नाही. मुस्लिम मतदारांची खैरेंना मिळालेली साथ आणि मराठा आरक्षणामुळे चंद्रकांत खैरे मोठ्या फरकानं विजयी होतील अशी शक्यता दिसू लागली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटानं विद्यमान खासदार असलेल्या हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करून त्या ठिकाणी बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिली. त्याचा फटका शिवसेनेच्या शिंदे गटाला बसला आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांना ही निवडणूक म्हणावी तेवढी कठीण गेली नाही. त्यातच मराठा आरक्षण, शेतमालाचे भाव या प्रश्नावर असलेली नाराजी यामुळं ठाकरे गटाचा विजय या ठिकाणी निश्चित मानला जातोय. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे हे निवडणूक लढत आहेत. या ठिकाणी शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीमुळे हिंदू मतांचं झालेलं विभाजन गोडसे यांना अडचणीचं ठरू शकतं. महाविकास आघाडीचे राजेभाऊ वाजे या निवडणुकीत सरस ठरू लागले आहेत. छगन भुजबळ तसंच ओबीसी मराठा वाद पाहता या ठिकाणी हेमंत गोडसे यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे या ठिकाणाहून महाविकास आघाडीचे राजेभाऊ वाजे हे विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे निवडणूक लढत असून त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या ठिकाणी वंचितचा उमेदवार असल्यामुळं दलित मतांचं विभाजन होणार आहे. तर विकास कामांच्या जोरावर शिंदे गटाचे उमेदवार जनतेपुढे गेले तर शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरे यांची सहानुभूती आणि प्रत्यक्ष प्रचार पाहता या ठिकाणी या दोन्ही उमेदवारामध्ये तुल्यबळ लढत होतीये. सध्या दोघेही विजयाचे दावे करत आहेत. रामटेक लोकसभा मतदारसंघातून राजू पारवे हे शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढत आहेत. त्यांना काँग्रेसकडून उभे असलेले श्यामकुमार बर्वे यांनी कडवं आव्हान उभं केलंय. संविधान बदलण्याचा मुद्दा, गद्दारी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बर्वे यांनी रान उठवल्यामुळं राजू पारवे यांची बाजू कमकुवत पडली. तर कन्हैया कुमार यांनी घेतलेली सभा बर्वे यांच्यासाठी फायदेशीर ठरल्याचं दिसून येतं. त्यामुळं या मतदारसंघातून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर आणि रविकांत तुपकर हे प्रमुख उमेदवार आहेत. या तिरंगी झालेल्या लढतीत जाधवांना अँटी इन्कम्बन्सी आणि रविकांत तुपकर यांच्या मतविभाजनाचा फटका बसणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे रविकांत तुपकर यांना या मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळतोय. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या राजश्री पाटील या निवडणूक लढत आहेत. तर त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या निवडणुकीत शेतकऱ्यांचे प्रश्न, सरकारवर असलेला रोष आणि ऐनवेळी भावना गवळी यांची उमेदवारी रद्द करत राजश्री पाटील यांना उमेदवारी दिल्यानं झालेली नाराजी याचा फटका शिवसेनेच्या शिंदे गटाला बसतोय. या निवडणुकीमध्ये संजय देशमुख हे विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढलेली ही पहिलीच निवडणूक आहे. 15 उमेदवार उभे केले असले तरी त्यापैकी 4 ते 5 उमेदवार विजयी होतील असा प्राथमिक अंदाज दिसतोय. वरील वर्तवलेला हा केवळ अंदाज आहे, यात काही जागा कमी जास्त होऊ शकतील. या अंदाजाबाबत आपलं मत काय हे आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून जरूर शेअर करा. तसंच अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.